जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजीचे कांदा आवक आळेफाटा काय परिस्थिती आहे, किती आवक झाली पाहूयात आपण. सोबतच काल सरकारने जो निर्णय घेतला, निर्यात शुल्कात 20% कपात व MSP ही 0% केल्यानंतर बाजारभावात आज आपणास सर्वकडे तेजी पाहायला मिळाली. आवक पाहू शकता आपण. आज आवक ही जेमतेमच अजूनपर्यंत आलेली आहे. अजून मेन शेडमध्येच कांदा खाली करायचा चालू आहे. एखादी गाडी, एक दोन गाड्या, एक दोन गाड्या अशी आवक चालू आहे. पाहू शकता आपण.
10 रुपये घ्यायचे.
अजून
हो, आमचा अजून बाकी, आमचा व्हिडिओ बंद करा. हे आमचं शेड तर होणार आहे, टेन्शन घेऊ नका. आम्हाला तिकडला खालचा गाडा लागला.
त्याचे जे भाव आहेत ते स्थिर होण्याकरता, ते वर जाण्याकरता अत्यंत मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे.
आत्ताशी
कांद्याच्या शेतकऱ्याकरता खरं म्हणजे खूप महत्त्वपूर्ण या शेतकऱ्यांची मागणी ही आज केंद्र सरकारने त्या ठिकाणी मान्य केलेली आहे आणि म्हणून मी केंद्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो.
रिकामी डाळिंब शेड पूर्णतः अजून रिकामी आहे. म्हणजे जेमतेम
एवढंच नाही तर
4-4,500 आवक आत्तापर्यंत झालेली एक अंदाज वाटतोय. पाहूया संध्याकाळी आणि सकाळी किती पत आवक येते. अजून खालचं शेडची आवकीची परिस्थिती पाहूया. डाळिंब शेड अजून पूर्ण रिकामी आहे. मेन शेडमध्येच माल चालू आहे, त्याच्यातही अजून भरपूर जागा आहे. खालच्या शेडची परिस्थिती पाहूया. खालच्या शेडची परिस्थिती पाहूया, काय आवक आहे खाली. डाळिंबसारखे दुसरे शेड आहे, ते सुद्धा पूर्णतः मोकळे आहे. पाहू शकता आपण, पूर्णपणे शेड मोकळे. काय दोन चार वकले दिसतात, ते पण जुनी वकलं आहेत.
व दुसऱ्या बाजूला या शेडला दीड एक गाळा भरलेला आहे फक्त और काही जुनी वकलं आहेत. म्हणजेच आवक ही चांगली शांत दिसते. आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एका दुसरे वाहन कांद्याचे दिसते, बाकी मार्केट हे पूर्णपणे मोकळं वाटतंय. आवकेचा दिवस असूनही मार्केट सध्या तरी मोकळं दिसतंय. पाहूया संध्याकाळी व सकाळी कितपत आवक होती व बाजारभाव काय निघतात. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओसोबत.